Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा तालुक्यातील बा-हे येथील पोलीस ठाण्याच्या रेंजमधील खिरमानी गावचे रामचंद्र चौधरी पोलीस पाटील पदावरून सेवानिवृत्त झाल्याबद्दल त्यांचा निरोप समारंभ पार पडला आहे. ते 2008 पासून ते 2024 पर्यंत कार्यरत होते. आज त्यांच्या वयानुसार सेवानिवृत्त झाले आहेत. तरी सर्व पंचक्रोशीतील नागरिकांनी व बा-हे पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक राखोडे साहेब IPS तसेच पोलीस कर्मचारी, पोलीस पाटील यांच्या संयुक्त विद्यमाने सेवानिवृत्तीच्या श्रीफळ, शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. रामचंद्र चौधरी पोलीस पाटील म्हणून खिरमानी येथील कारकीर्द त्यांची खूप चांगली पद्धतीने पार पाडण्याचे काम केले आहे. त्यांच्या कार्यकाळात अनेक अत्यंत कामे संयमितपणे आणि चांगल्या पद्धतीने पार पाडले आहेत आणि एक कर्तव्यदक्ष, कार्यक्षम कशा पद्धतीने काम करते हे दाखवून दिले आहे. गावात अतिसंवेदनशील परिस्थिती असताना देखील पक्षपाती धोरण न बाळगता गरिबातील शेवटच्या घटकाला न्याय कसा मिळवून देता येईल त्यासाठी त्यांनी न्यायाची भूमिका घेतली आणि चांगल्या पद्धतीने आपली जबाबदारी पार पाडण्याचे काम केले आहे. कार्यक्रमास उपस्थित असलेले पोलीस पाटील निरीक्षक राखोडे साहेब यांचा सत्कार करून यांनी मनोगत व्यक्त केले. त्याचबरोबर गावातील ग्रामस्थ गिरीधर भोये यांनी मनोगत व्यक्त केले. तसेच मोदळपाडा येथील पोलीस पाटील मनोहर भोये, जयवीर येथील पोलीस पाटील सुरेश कांबडी, वडपाडा येथील पोलीस पाटील निर्मळा पोळंजे, गुरुटेंभी येथील पोलीस पाटील गायकवाड तसेच खडकमाळ येथील पोलीस पाटील तसेच बा-हे परिसरातील सर्व पोलीस पाटील या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी उमेश खांडवी, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.